मुंबई-गोवा महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी. गणेशोत्सवासाठी चाकरमानी आपल्या गावाकडे निघालेत. मुंबई-गोवा महामार्गावर प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाली असून कोलाड इंदापूर मार्गावर वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आहे. कोकणात निघालेल्या प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. चाकरमानी मिळेल त्या वाहनानं गावी निघाले आहेत, तर एसटी महामंडळानं जादा बसेस सोडला असल्याने वाहतूक कोंडी झाली आहे.